चला मित्रांनो, आजचा दिवस बोर्डेज करिअर अकॅडमीसाठी हा खूप आनंदाचा पण आहे आणि महत्त्वाचा पण आहे. मित्रांनो, तुम्हाला जो समोर आता दिसतोय हा भगवान काळे आहे आणि भगवान काळेचं final selection M S C बँकेत झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या. भगवानचा आज आपण सत्कार करणार आहोत. एक दोन मिनिटात फक्त मी भगवानबद्दल तुम्हाला माहिती देतो आणि मग तो तुमच्याशी बोलेल. भगवान हा जालन्याच्या मत्स्योदरी कॉलेजला माझं सेमिनार होतं, बरोबर ना भगवान? हा, त्या सेमिनारला तो तिथे होता, त्या सेमिनारमध्ये तो ते अटेंड करत होता. आणि मग त्या सेमिनारमध्ये मी बँकेच्या एक्झाम, एस एस सीच्या एक्झाम याच्याबद्दल त्या सगळ्या स्टुडंटला इन्फॉर्मेशन देत होतो. ती ऐकून भगवान या क्लासला जॉईन झाला आणि मागच्या एक ते दीड वर्षापासून त्याचं प्रिपरेशन चालू आहे आणि अतिशय सिन्सिअर, म्हणजे खूप सिन्सिअरली त्यांनी अभ्यास केला. आता हे सगळं करत असताना प्री क्लिअर व्हायची पण मेन्स होत नव्हती आणि मग त्याच्यामध्ये घरून काय काय त्याला कॉल यायचे तो स्वतः सांगेल आणि मग तो तुमच्याशी, तुम्हालाही काही डाऊट असेल तर तुम्ही त्याला विचारा, तो तुमच्याशी अभ्यासाच्या बाबतीतही थोडं डिस्कस करेल. हां, सगळ्यात आधी आपण त्याचा सत्कार करून घेऊ आणि मग तो तुमच्याशी बोलेल. ठीक आहे. बोल भगवान,
हं, माझं नाव भगवान काळे. अ, मी अ, जालना जिल्ह्यातील अ, खोडीपूर या छोट्याशा गावातून आलेलो आहे. अ, मी झाले दो दोन वर्ष दोन वर्ष झाले मी बँकिंगची प्रिपरेशन करत होतो.
थोडं जोरात बोल.
माझ्या भरपूर प्री निघायच्या पण मेन्स निघत नव्हते. घरून पप्पाचे कॉल यायचे वगैरे, न- आता बस झालं म्हणून किती वेळेस करतोय. हं, अ, माझे मी फा सांगितलं होतं पप्पाला की एक जानेवारीला लागेल म्हणलं महाराष्ट्र ग्रामीण बँकचा रिझल्ट. त्यांना R R B I B P S वगैरे काही समजत नव्हतं, फक्त सांगावं लागत होतं की लागेल महाराष्ट्र ग्रामीण बँकचा रिझल्ट आहे एक जानेवारीला, तो लागेल म्हणून. त्याच्यात पण माझं फायनल सिलेक्शन नाही झालं. मग पप्पाला सांगितलं परत एक एप्रिलला लागतोय म्हणलं, ते सर्व नॅशनलाइज बँक असतात, त्याचं कोणती कोणती बँक भेटते म्हणलं, तो लागेल म्हणलं एक एक एप्रिलला रिझल्ट, तो पण नाही लागला. आणि एम एस सी बँकचा इंटरव्ह्यू वगैरे झालेला होता तोपर्यंत. पप्पा सांगितलं ही तर एक्झाम झालेली म्हणलं, इंटरव्ह्यू वगैरे पण भारी गेला, याच्यात तरी येईल म्हणलं. पण आता म्हणलं आचारसंहिता लागली, रिझल्ट काही पण लवकर लागेल झाला.
तर फायनली एक जूनला रिझल्ट लागला. एक तर ते एकशे बारा जणांची लिस्ट आली, त्याच्यात माझं नावच नाही आलं. मग पप्पाला त्या सांगितलं, म्हटलं आणखीन मी आता डिसेंबरपर्यंत देतोच म्हटलं, आता इतका अभ्यास झालेला आहे, एवढं करतो. एवढ्या वेळेस परत मा आली म्हटलं ॲड आता महाराष्ट्र ग्रामीण बँकची, हा खूप भारी जॉब आहे म्हटलं, मला करायचं तर आता याच्यात करतो, डिसेंबरपर्यंत थांबत म्हटलं. तोपर्यंत कालच वेटिंग लिस्ट आली, त्याच्यातच माझं सिलेक्शन झालं फायनली. Okay, thank you.
तुम्हाला मी याचा योगायोग सांगतो. याचे वडील काल जेव्हा याचा रिझल्ट आला तेव्हा पंढरीच्या वारीला पहिल्यांदा पंढरीच्या वारीला याचे वडील काल गेलेत आणि त्या याच्यामध्येच याचा काय आला, हा रिझल्ट आला.
पायी पायी हो, रिझल्ट आला.
हा एक चांगला आहे. बघा काय असतं माहिती आहे का, की मी नेहमी सांगतो की जो भी मिलेगा मेहनत से मिलेगा, पण थोडी श्रद्धा पण असणं आवश्यक आहे. तुम्ही कुठेही ठेवा पण ती श्रद्धा असली पाहिजे, फक्त ती अंधश्रद्धा असू नये. तर हा एक चांगला आपल्याला योगायोग म्हणण्यापेक्षा एक चांगला योग आहे हा, की त्याचा रिझल्ट आणि तिकडं वडिलांची पंढरीची वारी हे सायमल्टेनियसली चालू होतं ना. अतिशय ग्रामीण भागातनं आलेला भगवान याचं हे सक्सेस त्या गावातल्या सगळ्या मुलांसाठी एक आदर्श असेल याच्याबद्दल मला तरी काही शंका नाही. तर असा हा भगवान, हा भगवान नावाचा नुसता भगवान नाही तर हा स्वभावाचा सुद्धा भगवानच आहे. त्याचं फायनल सिलेक्शन भगवानचं झालंय. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपण भगवानसाठी वाजवूया. आणि तुम्हाला सगळ्यांना एक नक्की सांगतो मी तुम्हाला, ज्याप्रमाणे भगवानचा रिझल्ट आला तुमच्या सगळ्यांचा रिझल्ट येणार आहे. फक्त यासाठी तुम्हाला प्रामाणिक मेहनत घ्यावी लागेल, कन्सिस्टन्सी अभ्यासात ठेवावी लागेल आणि बोर्डेज करिअर अकॅडमी जे जे सांगेल ते तुम्हाला अतिशय मनातून ते फॉलो करावं लागेल. यश तुमचंच आहे हे कोणा कोणीही येऊन तुम्हाला सांगायची गरज नाही, ते आपलंच असतं, फक्त ते आपल्याला मिळवता आलं पाहिजे, है ना. तर ठीक आहे भगवान, thank you, thank you very much.